श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णु महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. पंढरीनाथ भगवान की जय. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभो सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णो शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. गणेशप्रिया योगिराजा समर्था महातापसी पूर्णवाद प्रणेता तया पावना पौर्णिमा पूर्णचंद्रा. नमस्कार माझा सद्गुरु रामचंद्रा. बुद्धिदाता मंगलमूर्ती श्री गजानन पूर्णवादाचार्य परमपूजनीय जीवन सम्राट सद्गुरु समर्थ डॉक्टर रामचंद्र महाराज, पूर्णवाद वर्धिष्णु शिष्यवत्सल सद्गुरुनाथ परमपूज्य विष्णू महाराज, सती सौभाग्यवती मनकर्णिका माता, सती सौभाग्यवती विमल माता, या देवालयाची अधिष्ठात्री देवता पांडुरंग रुक्मिणी, माझे त्याचप्रमाणे आदरणीय गुन्हे दादा, आदरणीय प्रज्ञावंत डॉक्टर लक्ष्मीकांत दादा, मोक्षश्री विभूताई, माझे पूर्णवादी शिक्षक माझे वडील तीर्थरूप कैलासवासी यांना व आदरणीय माझे पुराणाचे गुरु वेदमूर्ती विनायक काका बाबरेकर गुरुजी व त्याचप्रमाणे आपल्या सर्व मातृचरणांच्या चरणी नतमस्तक होऊन माझ्या आजच्या अभ्यासास मी सुरुवात करत आहे. श्री गणेशाय नमः. ग्रंथ श्री हरिविजय अध्याय चौतीसावा. श्री गणेशाय नमः. बाप धर्माचा पाठीराखा, कमलोद्भवाचा जनक देखा, प्रेमळांचा निज सखा, सारथी पार्थाचा निर्धारे, द्रौपदीचा पूर्ण कैवारी, नंदाचे घरीचा खिल्लारी, दुर्जनांचा संहार करी, सहकारी साधूंचा, जो क्षीराब्धी तनयेचा प्रियकर, जो अनघदुंदुभीचा कुमार, जो यादव कुलभास्कर, मन्मथ शत्रुध्याय जया, जो काळासही शासन करता, जो हरिहर ब्रह्मादिकांची निर्माता, जो महामायेचा निजभर्ता, करता हरता पाळिता जो, जो क्षीर संदूचा जामात, जेने धर्माचे घरी केले अद्भुत, तेने स्वसंकल्पे उठवले प्रेत, गतकथार्थ इतुका जाहला. आपल्याला माहिती, मागील अध्यायी आपण बघितलं की नारदांच्या आज्ञेप्रमाणे युधिष्ठिराने आपल्या वडिलांना पुढे इंद्रसभेत आसन मिळावं, त्यांना इंद्रसभेत प्राप्त व्हावी याकरता त्यांनी राजसूय यज्ञाला प्रारंभ केला. आणि या राजसूय यज्ञानंतर जरासंध, या जरासंधाचा वध हे सुद्धा आपण बघितलं. आणि त्याचप्रमाणे या राजसूय यज्ञामध्ये भगवान श्रीकृष्णांचे काही चमत्कार सुद्धा आपण बघितले.
आणि मी जसं कालच सांगितलं होतं की अजूनपर्यंतही हा राजसुय यज्ञ हा संपलेला नाहीये. आणि आज या राजसूय यज्ञामध्ये काय कथानक घडणार आहे ते आपण आज इथे बघणार आहे. या राजसूय यज्ञामध्ये नित्य लाखो ब्राह्मणांच्या पंक्ती, ऋषीमुनींच्या पंक्ती व त्याचप्रमाणे इतर सामान्य जनांच्या पंक्ती नित्य उठत असत. दररोज पंचपक्वान्नाचं ताट, याचप्रमाणे अनेक ऋषी, व्यास, वसिष्ठ, विश्वामित्र, जमदग्नी, भार्गव अशा प्रकारचे अनेक असलेले ऋषी श्रेष्ठ मुनी या सर्वांच्या नित्य पंक्ती वाढत असत. पण वाढायला कोण? अनेक जण. पण त्या अनेकांमध्ये भगवान श्रीकृष्णांची प्रिय सखी जिला म्हणता येईल, प्रिय भगिनी जिला म्हणता येईल, ती प्रिय भगिनी म्हणजे द्रौपदी. भगवान श्रीकृष्णांसारखीच अत्यंत साधी, पण जिचं वर्णन इथे अलौकिकतेने केलेलं आहे की जिच्या अंगाचा सुवास अनेक मैलापर्यंत जिच्या अंगाचा सुवास जात अशा प्रकारची ती, पण वाढण्यात अत्यंत चपळ, अत्यंत चपळ. नेमकी कोणाच्या पात्रात कुठलं अन्न नाही हे ओळखून पटकन त्या पात्राजवळ जाऊन ती प्रत्येकास वाढत. आणि आता तुम्ही बघा किती पंक्ती बसले असतील, किती जण जेवणासाठी बसलेले असतील, आणि यावेळेस सर्वांना वाढायचं म्हटलं म्हणजे किती तिची दमछाक होत असेल. पण तिची जेव्हा दमछाक होत होती ना, तेव्हा ती फक्त भगवान श्रीकृष्णांच्या चरणाकडे ती बघायची. आणि जसं भगवान श्रीकृष्णांच्या चरणाकडे बघितले, भगवान श्रीकृष्णांच्या मुखाकडे बघितलं, एक स्मित हास्य भगवान श्रीकृष्णांनी तिच्याकडे बघून दिलं की पुन्हा हिच्या अंगामध्ये एक नवीन तरतरी यायची, पुन्हा ही ताजी तवानी व्हायची, कुठल्याही कामाचा हिला शीण न वाटता पुन्हा ही पहिल्याप्रमाणे पात्र वाढायला सुरुवात करायची. आणि अशा प्रकारे हे सर्व होत असताना एक एक क्षणी तिच्या अंतःकरणामध्ये भगवान श्रीकृष्णांबद्दल अशाच प्रकारचा एक भाव तिच्या अंतःकरणामध्ये आला. आणि ती आता वाढते, प्रत्येकाला वाढणं तिचं काम चालू आहे. अगदी अशा प्रकारे तिचं वर्णन असं केलंय ज्याप्रमाणे काळ्या कभिन्न आकाशामध्ये एखादी सौदामिनी ही चमकून जावी त्याप्रमाणे प्रत्येक रांगेमध्ये कुठेतरी द्रौपदी दिसत, जेणेकरून जेणे काही स्वतः अन्नपूर्णा येथे साक्षात आली की काय अशा प्रकारचा भास प्रत्येकाला होत. आणि हे कशामुळे होत होता? या सर्वांचा जो मनातला भाव होता तो कोणता होता की आपल्या पाठीमागे करता करविता भगवान द्वारकानाथ आहे, द्वारकाधीश आपल्या पाठीशी आहे. आणि त्यामुळे त्याच्यावरती निष्ठा ठेवलेली असल्या कारणाने कोणाच्याही पात्रात कुठल्याही प्रकारची कमतरता अशी नव्हती. आणि नेमकी हा भाव जेव्हा तिच्या अंतःकरणात आला, काय झालं?
हा भाव जेव्हा तिच्या अंतःकरणात आला, प्रेमानं तिचं अंग फुकट गेलं, फुगत गेलं, दोन्ही ऊर तिचे तटतटीत झाले आणि तिची जी कुंचुकी होती तिचे बिरडे लगेच सुटल्या गेले. त्यामुळे आता जेवायला जे काही खळ बसलेले होते, ज्याच्यामध्ये शकुनी, दुर्य, सुयोधन आणि कर्ण हे एकामेकांकडे नेत्रसंकेत करत होते आणि प्रत्येक जण म्हणत होता, वहिनी मला वाडा, वहिनी मला जिलबी वाडा, वहिनी मला लाडू वाडा. अशा प्रकारचं प्रत्येक जण हे तिच्याकडे एका वेगळ्या खलदृष्टीने बघत होते आणि ती बिचारी मनामध्ये भगवान श्रीकृष्णांचा धावा करत होती. हा धावा चालू असताना आणि हे सगळेजण खल तिला डिवचत असताना ज्याप्रमाणे एखाद्या हरणीवरती अनेक सिंहांनी ज्याप्रमाणे झडप घालावी त्याप्रमाणे जणू काही हिची अवस्था झालेली होती. आणि म्हणून भगवान श्रीकृष्णाचा धावा करताच हिला अजून दोन हात नवीन फुटले. दोन हात वाढताय आणि दोन्ही हातांनी मग तिनं ती कुंचुकीची जी बिरडी होती ती बांधून घेतली आणि मग मग या सगळ्यांची पाचावरती चांगलीच धारण बसली. आणि मग यांना सुद्धा कळालं की जिथे द्वारकाधीशीच्या पाठीशी आहे तोच हिचं रक्षण करतो. आणि मग हिच्याकडे बघून हे जेवढे दुष्ट, हे जेवढे खल भोजनात बसले होते त्यांची चांगलीच बोबडी वळली. जणू साक्षात नवदुर्गा तिथे प्रकट झाली की काय अशा प्रकारच्या भीतीनं. आणि पुन्हा पाठीमागून मग भीम भैयाचं लक्ष गेलं आणि मग भीम तेथे आला आणि भीम चांगला दरडावून म्हणायला लागला, खाली मान घालून जेवा, कोणी ताटात उष्ट टाकू नका, नाही तर माझ्याशी गाठ आहे. त्यामुळे अजून की काय हे खाली मान घालून हे पुढं भोजन करायला लागले. आणि मग थोड्या वेळाने ही पळत पळत एका छोट्याशा अशा असलेल्या एका सदनामध्ये बाजूला जे एक छोटं, ज्याला आपण आजच्या भाषेत थोडीशी एक रूम म्हणतो, ही त्या सदनात गेली. तिच्या पाठोपाठ माता कुंती वगैरे सर्व गेल्या आणि जसे भगवान श्रीकृष्ण गेले तसं तिनं भगवान श्रीकृष्णांच्या चरणावरती साश्रुपूर्ण नयनांनी तिने अभिषेक केला की आज तुझ्यामुळं माझं लक्षण झालं जगन्नाथा, तू होतास म्हणून की काय. आणि मग माता कुंती सुद्धा म्हणायला लागले की तू आहेस म्हणून एवढ्या दररोज एवढं अन्न आणि त्याचप्रमाणे कोणालाही कमी पडत नाहीये देवा, ही तुझी असलेली सर्व कृपादृष्टी आहे. आणि मग भगवान श्रीकृष्णांनी तिच्या पाठीवरून हात फिरवला आणि तिला सांगितलं, काही काळजी करू नको, मी आहे ना तुमच्या पाठीशी. आणि आता बघा, दररोजच्या पंक्ती उठतात आहे, दररोज जेवून अनेक जण जातात आहे आणि नेमकी एक दिवस सर्वजण जेवायला बसले, पहिली पंगत उठली, दुसरी पुन्हा बसली आणि त्याच वेळेस घंटानाद यांच्या कानावरती आला.
मग धर्मराजानं श्रीकृष्णांकडे बघितलं, म्हणे कृष्णा हे काय म्हणे नेमके. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्याला सांगितलं की लक्ष लक्ष भोजन झाल्यानंतर स्वर्गामध्ये घंटानाद होतो, हा त्याचा ध्वनी झाला. पुन्हा पंक्तीवर पंक्ती बसतात आहे, पुन्हा विद्युल्लतेसारखी प्रत्येक पंक्तीमधून द्रौपदी चाललेली आहे, द्रौपदी स्वतः वाढते, भीम भैया प्रत्येकाला आग्रह करतात आहे. त्याच्यानंतर इतर असलेले अर्जुन वगैरे हे सुद्धा प्रत्येकाला आता आग्रह करू लागलेले आहेत. आणि त्याच वेळेस आपल्याला माहिती की मी जे काल ज्या चार जणांची नावं इथे घेतलेले होते त्या कपिल, याज्ञवल्क, शुक आणि श्री दत्तात्रय हे असे मुनी होते की ज्यांनी स्वतःच्या इंद्रियावरती पूर्णपणे, ज्याला आपण म्हणतो ना मनोजय, हा ज्यांनी प्राप्त केलेला होता. आणि या शुकमुनींची कथा अशी आहे की स्वतः एकदा उर्वशी सुद्धा यांचा तपभंग करण्यासाठी गेले असताना त्या उर्वशीला सुद्धा रिकाम्या हातानं पुन्हा इंद्राकडे जावं लागलं. तिची मात्रा काही या शुकमुनींसमोर चाललेली नव्हती. आणि म्हणून की काय, एकदा शुकमुनींच्या कानावर जेव्हा ही वार्ता गेली तेव्हा शुकमुनी हे स्वतः राजसूय यज्ञाच्या तिथं आले. हे राजसूय यज्ञाच्या तिथं आले आणि तिथं येताच त्यांनी त्यांचं रूप परिवर्तन केलं. त्यांना असं दिसलं की आतमध्ये जाण्यासाठी आता जागा नाहीये, पंक्ती तर बसलेले आहे, पण मला तर आता भोजन केल्याशिवाय मी जाणार नाहीये. मग ज्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण हे उष्ट्या पत्रावळी टाकत असत हे तिथे गेले आणि तिथला एक शीत जसा यांनी मुखामध्ये घातला तसा अनेक प्रकारचा घंटारव तिथं व्हायला लागला. आणि तो घंटारव इतका गगनभेदी होता की मग धर्मराज हा सुद्धा पळत पळत भगवान श्रीकृष्णाकडे आला आणि म्हणायला लागला, अरे कृष्णा, हा कशाचा आवाज आहे? मगवा तर एक घंटानाद झालेला मी ऐकला, पण आता हा गगनभेदी घंटानाद नेमकी कुठून आलेला आहे हे मला तुम्ही सांगा. आणि मग त्याच वेळेस भगवान श्रीकृष्ण यांनी त्याचा हात धरला आणि ते त्याला बाहेर घेऊन गेले. आणि बाहेर घेऊन गेल्यानंतर त्यांनी सांगितलं, जाता जाता त्यांनी त्याला सांगितलं की कोणीतरी या चौघांपैकी एक ब्रह्मवेत्ता इथं आलेला आहे आणि त्याच्या मुखामध्ये इथला प्रसाद गेलेला आहे, तो खाऊन एवढ्या कणानं सुद्धा तो संतुष्ट झालेला आहे आणि त्यामुळे की काय इतका मोठा घंटारव होतोय.
मग त्यानंतर जसे भगवान श्रीकृष्ण आणि धर्मराज हे बाहेर गेले, पाहिले तर तिथे शुकमुनी बसलेले त्यांना दिसले. पटकन धर्मराजांनी जाऊन त्यांच्यासमोर लोटांगण घातलं, त्यांच्या हाताला हात धरला, त्यांना या जिथे राजसूय यज्ञ चालू होता त्या यज्ञवेदीजवळ त्यांना आणलं, एक उच्चासन मागवलं, त्यांना तिथे सुप्रतिष्ठित केलं. भगवान श्रीकृष्णांच्या आज्ञेवरनं पुढं त्यांची तिथे षोडशोपचारपणे त्यांची पूजन केलं. आणि त्याचबरोबर हे इतर सुद्धा जी काही ऋषीमुनी मंडळी वगैरे सर्वजण बसलेली होती ही सुद्धा नंतर यांच्या दर्शनास आली. आणि मग त्यावेळेस या शुकमुनींनी अनेक उत्तम उत्तम अशा प्रकारचे आशीर्वाद भगवान श्रीकृष्णांनी व या ऋषीमुनींनी या पांडव पुत्रांना दिले. आणि त्यांना सांगितलं की जोपर्यंत तुमचा हा यज्ञ चालू आहे तोपर्यंत कुठल्याही प्रकारचं आवर्षण इथे होणार नाहीये, उलट ही भूमी जास्तीत जास्त काळ समृद्ध होईल आणि सुपीक होईल आणि अनेक काळापर्यंत या यज्ञाची कीर्ती गाजत राहील, याकरता मी इथं आलेलो आहे. अशा प्रकारचे उत्तम उत्तम त्यांनी आशीर्वाद दिले. आणि त्यानंतर ते पुन्हा जिथनं आले होते तिथनं ते चालले गेले. आणि आता या यज्ञाची सांगता होण्याची वेळ झालेली आहे. मग आता यज्ञाची सांगता होतीये, प्रत्येकाला मानाप्रमाणे प्रत्येकाची, ज्याला आजच्या भाषेमध्ये आपण म्हणतो की त्याचा सत्कार करायचा होता. पण मग आता अग्रपूजेचा मान कोणाला द्यायचा, कोणाला अग्रपूजेचा मान द्यायचा, हे यांनी असं ठरवण्यात आलं की कुरुवंशाचे जे आहेत ते भीष्म पितामह यांना द्यावा. मग नंतर असं ठरलं, असू द्या, कुरुवंशामध्ये जे काही द्रोणाचार्य आहेत त्यांना देण्यात यावा. नंतर असं ठरलं धृतराष्ट्र महाराज आहेत त्यांनाही देण्यात यावा. मग अशा प्रकारे एकेकांचं एकेकांचं नाव आलं. पण माता कुंतीनं सांगितलं की जो आमचा क्षणोक्षणी प्रतिपाळ करतो तोच द्वारकानाथ जो आहे याचाच येथे अग्रपूजा याचीच इथे व्हावी अशी आमच्या सर्वांच्या अंतःकरणामध्ये इच्छा आहे. आणि म्हणून की काय, मग आता बघा तुम्ही, जसं भगवान श्रीकृष्णाचं नाव घेतलं तशी ही मगवाची जेवढी केवढी खलमंडळी होती यांच्यामध्ये चर्चेला आता उधाण आलं की काय हे सर्वजण म्हणे कुठून त्या श्रीकृष्णाचं नाव घेताय म्हणे, गोकुळातला चोर अनेक प्रकारचं त्यानं गोरस चोरलं, यमुनेच्या काठी तो उन्हामध्ये वाळवंटामध्ये तो खेळला, एवढंच नाही तर अक्षरशः गोपींनी हा चोरी करतो म्हणून त्याला उखळाला सुद्धा बांधून ठेवलं. आणि एवढंच नाही की याने खलाने त्याच्या मामाचा वध केला.
कंसाचा त्यांनी वध केला, अरे याचा कशाला तुम्ही हे करताय? आणि म्हणून असं हे सर्व होत असताना शेवटी माता कुंती जी होती, ही कुंती माता मात्र तिच्या स्वतःच्या निर्णयावरती ठाम राहिली की होणार ती पूजा फक्त आणि फक्त ती म्हणजे श्रीकृष्णाची. मग आता ही पूजा नेमकी करायची कुठे? कारण आपल्याला माहिती आहे की तिथे यज्ञ मंडप आहे आणि मोठा अशा प्रकारचं जे आहे म्हणता येईल ज्याला ते एक मोठं विस्तीर्ण अशा प्रकारचं एक प्रांगण तिथे होतं, त्यामध्ये एक सुंदर अशा प्रकारचा मांडव सगळीकडे होता. पण आता भगवान श्रीकृष्णांची अग्रपूजा करायची म्हटली म्हणजे काय करणार? आणि मग जेव्हा धर्मराजाने श्रीकृष्णांना सांगितलं की श्रीकृष्ण असा असा आमचा मानस आहे, आता नेमकी काय करावं, मग भगवान श्रीकृष्णांनी विश्वकर्म्याला पाचारण केलं आणि विश्वकर्म्याला सांगितलं. तर या विश्वकर्म्याने अत्यंत सुरेख अशा प्रकारचं एक सभागृह तेथे निर्माण केलं. कसं होतं बरं ते सभागृह? अक्षरशः ज्याला आपण आजच्या भाषेत म्हणता येईल की लांबून जर बघितलं तर जणू काही पाचूचे संगमरवरी ज्याच्या भिंती आहेत, सुवर्णांचे ज्याला दरवाजे आहेत आणि त्याप्रमाणे त्याच्यावरती अनेक रत्नांची नक्षीकाम केलेली आहे. त्याच्या अवतीभोवती अनेक प्रकारचे वन, उपवन व त्याच वनांमध्ये अनेक प्रकारचे सुंदर सुंदर अशा प्रकारचे सुवास पुष्पांचे वनस्पती, अशा प्रकारचं एक विस्तीर्ण असं एक सभागृह या इंद्रकर्म्याने तेथे, या विश्वकर्म्याने तेथे तयार करून दिलं. आणि मग नंतर जसं आता ठरलं की भगवान श्रीकृष्णाची आता येथे अग्रपूजा होणार आहे, त्याच वेळेस काय झालं, या यज्ञवेदीतून पुन्हा एक कोल्हा हा प्रकट झाला. आपल्याला माहिती आहे, काल एक कोल्हा प्रकट झालेला होता, आज एक कोल्हा प्रकट झालेला आहे. आणि त्या कोल्ह्यानं पुढची भविष्यवाणी केली की लवकरच इथे एकाचा शिरच्छेद होणार आहे. आपल्याला माहिती ती कथा कदाचित पुढच्या भागामध्ये ती कथा आलेली आहे, तेव्हा आपण पुढे त्या कथेचा आपण ती कथा बघणार आहोत. आणि असं म्हणून तो कोल्हा जे आहे त्यानं तिथे सुतोवाच केलं की एकाचा इथे शिरच्छेद होणार आहे, त्यामुळे पण कुठल्याही प्रकारची हानी कोणाला होणार नाही आणि हा पुढे यज्ञ अजून व्यवस्थितपणे पूर्णाहुतीपर्यंत जाईल. अशा प्रकारची त्या कोल्ह्याने तेथे भविष्यवाणी करून हा कोल्हा पुन्हा एकदा त्या यज्ञाच्या ज्या अग्निज्वाला प्रकट झाल्या होत्या त्या ज्वालेंमध्येच पुन्हा एकदा तो गुप्त झाला. बोला गोपाळ कृष्ण भगवान की जय, पंढरीनाथ महाराज की जय. मी सौभाग्यवती रोडे काकूंना अशी प्रार्थना करतो की त्यांनी एखादं भजन गावं.
श्रीराम जय राम. अठ्ठावीस अठ्ठावीस पहिल्या ह्याच्यातला अठ्ठावीस. सांगते. तुम्ही तुम्हाला टाकायचं का मोबाईल?
आपण नाही टाकायचं.
ते श्रीराम जय राम जय जय राम म्हणा आवडीने.
आहे वाटतं तुमच्याकडे.
अठ्ठावीस. म्हणा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम म्हणा आवडीने. त्रैलोक्यावर झेंडा लाविला रामदासाने. त्रैलोक्यावर झेंडा लाविला रामदासाने. राम राम जप करता वाल्या वाल्मिकी ऋषी झाला, पाहो वाल्मिकी ऋषी झाला. श्रीरामाचे मधुर लीलामृत, श्रीरामाचे मधुर लीलामृत शतकोटी वदला. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम म्हणा आवडीने. त्रैलोक्यावर झेंडा लाविला रामदासाने. राम राम जप वदता वदनी गणिका उद्धरली, पाहो गणिका उद्धरली. निज पापाचे वेदुन पर्वत, निज पापाचे वेदुन पर्वत मोक्षपदा गेली. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम म्हणा आवडीने. त्रैलोक्यावर झेंडा लाविला रामदासाने. राम राम जप राम राम जय रामदास हा मारुती.
नित्य करी पहावो मारुती नित्य करी. निजदासाचे हृदय मंदिरी, निजदासाचे हृदय मंदिरी राघव वास करी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम म्हणा आवडीने. त्रैलोक्यावर झेंडा लाविला रामदासाने. राम नाम तू घेई मनारे, घे तू दिन रजनी मनोजा, घे तू दिन रजनी. श्रीरामा वाचूनी तुला रे, श्रीरामा वाचूनी तुला रे, अन्य नसे कोणी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम म्हणा आवडीने. त्रैलोक्यावर झेंडा लाविला रामदासाने. अयोध्येवर झेंडा लाविला नरेंद्र मोदीने. अयोध्येवर झेंडा लाविला नरेंद्र मोदीने.
नरेंद्र
श्रीराम जय राम जय जय. ते गर्वाचे घर झाले का?
नाही, घ्यायचं का?
काय?
गर्वाचं घर.
गर्वाचं.
हा, ते पण छान आहे. याच्यात कथेत येतच आहे ना.
हा, येतात ते.
हे नऊ आहे, नऊ.
किती? नऊ आहे, नऊ.
तुमच्याकडे आहे का?
माझे आहे, घेईल ना, घेत ना.
गर्वाचे घर खाली कराया चालविली भिंत. गर्वाचे घर खाली कराया चालविली भिंत. ज्ञानेश्वर महाराज जय जय निनाद गगनात. ज्ञानेश्वर महाराज जय जय निनाद गगनात. ज्ञानेशाचे ज्ञान काईना तुटिला.
बघवेना, कुटिला बघवेना. प्रसन्न केले म्हणून त्यांनी चांगदेव मुनीना. प्रसन्न केले म्हणून त्यांनी चांगदेव मुनीना. व्याघ्रावर बसले, सर्प करी धरले, शंख फुंकिले, शिष्यागण सह वाजत गाजत भेटीला निघत. ज्ञानेश्वर महाराज जय जय निनाद गगनात. ज्ञानेश्वर महाराज जय जय निनाद गगनात. आगमनाची वार्ता कोरा कागद पाठविला, कागद पाठविला. ज्ञानेशांनी उलटा सुलटा करून पाहिला. ज्ञानेशांनी उलटा सुलटा करून पाहिला. खोल तपस्या मुनी गर्व राहिला म्हणी, अज्ञानी अजुनी कोरा कागद कोरा मुनी तू अजून म्हणत. ज्ञानेश्वर महाराज जय जय निनाद गगनात. ज्ञानेश्वर महाराज जय जय निनाद गगनात. निवृत्ती सोपान मुक्ता बसले मौजेत, बसले मौजेत. चल चल भिंती त्या भिंतीवर ज्ञानराज निघत. चल चल भिंती त्या भिंतीवर ज्ञानराज निघत. चांगदेव हरले, शरण तले गेले, मुखे हेच वदले. धन्य राजा ज्ञानी केला अज्ञानी जगत. ज्ञानेश्वर महाराज जय जय निनाद गगनात. ज्ञानेश्वर महाराज जय जय निनाद गगनात. ज्ञानेश्वर महाराज जय जय निनाद गगनात. ज्ञानेश्वर महाराज की जय जय निनाद गगनात. ज्ञानेश्वर महाराज की जय जय निनाद गगनात. ज्ञानेश्वर महाराज की जय.
आत्ता आपण जे आत्ता आपण जी कथा ऐकली त्यामध्ये व्यासपुत्र जे होते ते शुकमुनी होते.
सद्गुरुनाथ राम. गर्व
आणि शुक महाराजांबद्दल आपल्याला माहिती आहे, एक श्लोक आपण नेहमी ऐकतो की शुकासारखे पूर्ण वैराग्य ज्याचे, हे अत्यंत वैरागी आणि अत्यंत तपस्वी हे शुक महाराज ते तिथे पोपटाचं रूप घेऊन ते तिथे आलेले होते, तिथला प्रसाद भक्षण करण्यासाठी.
सुखासारखे
आणि म्हणून की काय धर्मराजाला भगवान श्रीकृष्ण त्याकडे घेऊन गेले आणि तिथं त्यांचं दर्शन त्यांना झालं.
आणि म्हणून तो निनाद झाला. बरोबर.
गोपाळ कृष्ण भगवान की जय, पंढरीनाथ महाराज की जय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णु महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया.
पूर्णवाद की जय.
पूर्णवाद की जय.
गोपाल कृष्ण
कृष्ण भगवान की जय.
जय.
पंढरीनाथ भगवान की जय.